दुबई स्थित G M B F global अन- या आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्थेच्या वतीने होणारे महाबीज दोन हजार सव्वीस हे अधिवेशन नाशिककर उद्योजकांसाठी जागतिक संधीचे व्यासपीठ ठरणार आहे, असे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील मांजरेकर आणि विवेक गाडगीळ यांनी नाशिक येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले.
मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, Gulf Maharashtra Business Forum Global, Dubai. G M B F Global ही संस्था गेली वीस वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे आणि या या संस्थेचा मेन ऑब्जेक्टिव्ह असा होता की मराठी माणसांनी उद्योगात यावं, कारण आपला मराठी माणूस हा नेहमी नोकरी करतो आणि बिझनेस करत नव नव्हता. त्या अनुषंगाने आम्ही ही संस्था पंधरा जण एकत्र येऊन चालू केली आणि आता सांगायला आनंद वाटतो की मोर दॅन दोनशेच्या वरती लोकांनी स्वतःचे बिझनेस चालू केले, including me. I was also working for someone earlier, पण मी स्वतःसुद्धा बिझनेस चालू केला जी जी एम बी एफच्या माध्यमातून. तर जी एम बी एफचा जो हा ऑब्जेक्टिव्ह आहे, तो आम्ही नेटवर्किंग करण्याचा प्रयत्न करतो, लोकांना एकत्र करतो आणि त्यांना बिझनेसमध्ये मदत करतो. जी एम बी एफ ही संस्था अपॉलिटिकल, नॉन रिलिजियस आणि बिझनेस नेटवर्किंग संस्था आहे आणि जी एम बी एफचे एक महाबीज ट्वेंटी ट्वेंटी सिक्स असा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे, thirty first Jan twenty twenty six in Al Habtoor Polo Club and first February twenty twenty six in Atlantis Hotel. आणि ह्या उपक्रमासाठी जग जगभरातून जवळजवळ पंचवीस ते तीस कंट्रीतून एक हजार लोक येण्याची अपेक्षा आहे आणि त्यासाठी रोड शो करण्यासाठी, त्याची प्रेस कॉन्फरन्स करण्यासाठी आम्ही आता सध्या नाशिकमध्ये आहोत. आम्ही मुंबईमध्ये, नंतर अ, पुण्यामध्ये आणि आज नाशिकमध्ये आहोत आणि आम्हाला उस- उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या प्रेस कॉन्फरन्सचा. लोकांचा खूप उत्साह आम्हाला अ, जाणवला आणि नाशिकमध्ये पण अ, सुद्धा महाराष्ट्र चेंबर ऑफ ॲग्रिकल्चर अँड इंडस्ट्रीने जी प्रेस कॉन्फरन्स आणि रोड शो ऑर्गनाईज केला आहे, त्याच्यामध्ये पण जवळजवळ शंभर एक लोक आले आज आलेली आहेत.
यावेळी व्यासपीठावर चेंबरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे, अंजू सिंगल, समन्वयक वेदांशु पाटील, शैलेश कुटे, भावेक माणिक, दत्ता भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.